दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भद्रकाली पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली. अवैधरित्या कत्तलीसाठी आणलेले गोवंश जनावरे भद्रकाली पोलिसांनी पकडले. गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी मीरा दातार दर्गाजवळ तसेच कसाई गल्ली तेजाळे चौक येथे अवैधरित्या कत्तलीसाठी गोवंश जनावरे आणले असल्याची गोपनीय माहिती भद्रकाली पोलिसांना मिळाली होती. त्या दोन्ही ठिकाणी पथकाने जाऊन पडताळणी केली असता आठ गायी व सहा वासरू असे चौदा गोवंश जातीचे जनावरे आढळून आले. याबाबत अधिक माहिती गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार यांनी दक्ष न्यूजशी बोलताना दिली.
सर नमस्कार, दक्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, काल अ, मोठी कारवाई केली आपल्या भद्रकाली हद्दीमध्ये.
नमस्कार. हं.
तर नेमकी काय कारवाई झाली आणि किती जनावरं तुम्ही सोडवले आहेत?
अ, काल आपल्या भद्रकाली police स्टेशनमध्ये आपले गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने अ, मीरा दातीर दर्ग्याच्या जवळ अ, अजमेरी मस्जिदच्या समोर अ, जुने nashik या ठिकाणी एकूण अकरा गायी कतलीसाठी आणून ठेवल्याची माहिती मिळाली.
हं, हं. ओके.
त्या ठिकाणी आम्ही माननीय वरिष्ठ police यांच्या आधिपत्याखाली व गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांसह त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता माहिती गोपनीय माहितीप्रमाणे त्या ठिकाणी जनावरं मिळवून आली.
ओके. म्हणजे
त्यामध्ये सात मोठ्या गायी होत्या आणि चार वास वासरे होती. अशी एकूण अकरा जनावरे अडीच अडीच लाख किमतीची होती मिळून आली. सदर जनावरे मिळून आल्यानंतर सदर कारवाई चालू असल्या असतानाच आम्हाला दुसरी गोपनीय माहिती मिळाली की कस कसाईवाडा कुरेशीनगर या ठिकाणी सुद्धा एक गाई आणि दोन वासरे कतलीसाठी आणलेले आहे. लागलगीच हा आम्ही छापा घातल्यानंतर लागलगीच दुसरा छापा गजेंद्र पाटील वरिष्ठ police निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी टाकून त्या ठिकाणाही होऊनही एक मोठी गाई व दोन वासरे असे पन्नास हजार रुपये अंदाजे किमतीचे तिथून गायी जप्त केल्या. या सर्व
म्हणजे सर एकूण चौदा जनावरे याच्यात आपल्याला मिळालेले का, ताब्यात आले का आपल्या?
हां बरोबर आहे. त्यात एकूण चौदा जनावरे ताब्यात घेण्यात आलेली आहेत. त्यांची एकूण अंदाजे किंमत ही तीन लाख रुपये आहे. आणि ही जनावरं ताब्यात घेतल्यानंतर त्याप्रमाणे दोन गुन्हे भद्रकाली police स्टेशनला दाखल करण्यात येऊन ही जनावरे सुरक्षितकामी व पुढील पान पालनपोषणाकरता पांजरपोळ तपोवन येथे ठेवण्यात आलेली आहे.
अ, सर याच्यामध्ये किती लोकांवर गुन्हे दाखल झाले आहे आणि कोणी ताब्यात घेतलं आहे का आपण?
हा, याच्यात आपण दोन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यातला एक व्यक्ती आपण ताब्यात घेतलेला आहे.
चालेल, धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल.
सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील, वरिष्ठ police निरीक्षक भद्रकाली police स्टेशन, सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार व police हवालदार सतीश साळुंके, police हवालदार नरेंद्र जाधव, police नाईक लक्ष्मण ठेपणे, police नाईक अविनाश जुंद्रे, सागर निकुंभ, धनंजय हासे, योगेश माळी, नितीन भामरे, निलेश विखे, नारायण गवळी, दयानंद सोनवणे यांच्यासह पथकाने केली. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.